होय, मी आज तुझ्या समोर हा देवी स्वरूपी संदेश घेऊन आलेलो आहे. याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका. प्रेमळ भक्तांनो, देवांचे असेच देवी आणि प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी याच क्षणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि देवी संदेश लाईक करून कमेंट करा. होय, आम्हाला देवांचे प्रेमळ संदेश प्राप्त करायचे आहेत. देव आज तुमच्याशी संवाद साधत आहेत आणि आजच्या या एका संवादाद्वारे तुम्हाला देव भरपूर काही सांगतील. लक्षपूर्वक ऐका, संकटमुक्त व्हाल. होय, देव म्हणतात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात कपट दोष येतो आणि ते दुःखाने घेरलेले असतात. त्यावेळी मी ते आणलेले असतात, कारण मला त्यांची परिस्थिती सुधारायची असते. यामुळे मी त्यांची प्रत्यक्ष परिस्थिती खालच्या पातळीवर नेऊन त्यांना दुःखांचा सामना करण्यासाठी त्यांची परीक्षा घेतो आणि त्यांना प्रत्यक्ष त्यांची मनस्थिती बदलतो. ह्याच एका कारणाने तुझी परिस्थिती वाईट असेल तर थांब, तुझ्यासाठी आनंद इतका मी प्रत्यक्ष पेरलेला आहे की तो आनंद उगवल्यानंतर तू इतकं रडशील की बस, सांगूही शकणार नाही. होय प्रिय भक्ता, आता तुला या काळात तुझ्या कर्माचे फळ मिळेल. तुझे कर्म वाईट असतील तर तुझे जीवन वाईट होईल, पण तुझे कर्म चांगले असतील तर तुला सर्व काही दुप्पट तिप्पट चांगले देईल. विश्वास ठेव की मी प्रत्येक भक्तांच्या पाठीशी राहणारा देव आहे. त्यामुळे असे समजू नको की मी तुझ्या पाठीशी नाही. प्रिय प्रिय भक्ता, आता तुझ्या आयुष्यात ही दुःख येत राहतात आणि इच्छा नसतानाही प्रत्यक्ष अनेक प्रकारच्या दुःखाने प्रत्येकजण घेरला जातो. जेव्हा एखादी व्यक्ती तुझ्या आयुष्यातील समस्या असूनही चिंतामुक्त राहते आणि त्याच्या सर्व चिंता माझ्यावर सोडते, तेव्हा मला त्याची इच्छा असो वा नसो त्याला मदत करणे भाग्य भाग पडते. कारण हा का कायद्याचा नियम आहे, हा नियतीचा नियम आहे. जो स्वतःचा अहंकार नष्ट करतो, जो मीच्या भावनेच्या वर उडतो आणि इतर लोकांच्या कल्याणाचा विचार करतो, जो फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यात गुंतलेला नाही. प्रेमाने पे प्रेमापेक्षा माणसाला स्वतःबद्दल आदर आदर आहे, इतर सजीवांचा आदर आहे. जो पर्यावरणाला स्वतःचा मानतो आणि त्याला प्रत्यक्ष आदर करतो, त्याला हानी पोहोचवण्याची क्षमता या जगात कोणीही करू शकणार नाही. माझ्या प्रिय भक्ता, मी तुझे आयुष्यभर रक्षण करील. मीपणाची भावना सोड आणि प्रत्यक्ष आयुष्यात पुढे जाण्यासाठी सक्षम राहा. हो, तुझे सर्व पाप आता धुवून काढले जातील. तुझ्या आयुष्यात कितीही पाप तू केले असेल, कितीही मोठमोठ्या चुका कळत न कळत केल्या असतील, पण ज्याला त्याच्या पापांचा पश्चाताप होतो त्याच्या आयुष्यातून वाईट कृत्य मी हळूहळू का होईना सर्व काही नष्ट करतो, हळूहळू नष्ट करतो. माझे प्रिय भक्ता, तू तुझ्या आयुष्यात कितीतरी प्रसंगांना तोंड दिलेले आहे. तुझ्या आयुष्यातील तो काल लक्षात ठेव जेव्हा तू संघर्ष करत होतास, जेव्हा तुला वाटले की ही रात्र सर्वात जड आहे, आता माझ्या आयुष्यातील ही रात्र शेवटची तर नाही ना, अशा रात्रीचा देखील तू सामना केला. जेव्हा तुला वाटले की तुझे दुःख संपतच नाहीत, त्या क्षणी तुझ्यावर तुझ्या आयुष्यात काय चालले होते आणि त्या क्षणी मला तू कशी प्रार्थना केली हे मला पूर्णत्व आठवते. तुला असे वाटले की तुझे जीवन संपले. अरे माझ्या प्रिय भक्ता, त्या क्षणीही तुला काय वाटत होतं? तू त्या सर्व त्रासातून बाहेर आलेला आहेस आणि तरीही तुला ती भीती आता नाहीशी करायची आहे. जी गोष्ट तुला पुढे जाऊ देत नाही ती भीती मी प्रत्यक्ष दूर करेल आणि तुझ्या आयुष्यात आता अशा प्रकारे आनंद मी आणणार आहे जो आनंद पाहताच तू आश्चर्यात पडशील. थांब, दुर्लक्ष न करता आज तुझा वेळ मला दे. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वासाने संदेश ऐक, भाग्यवंत ठरशील. होय, आता लक्षात ठेव, तू प्रत्येक स्वरूपे घेतलेले नाही, पण जर तू सतत एकाच गोष्टीची भीतीचा विचार करत राहिला तर नक्की तुझ्या मनातील भीती ही ठोस ठोस स्वरूपात घेईल. तुला ती भीती आता घालवायची आहे. निर्भयपणे जीवन आनंदी जगायचे आहे आणि तू इतरांना दुखवू नकोस. तुझं ध्येय हे आहे माझ्या प्रिय भक्ता, तुझ्याद्वारे मी हे जग निर्माण करील. तुझा दृष्टिकोन हा माझा दृष्टिकोन आहे. मी निर्भय आहे. जगातील कोणतीही शक्ती माझ्यासमोर टिकू शकत नाही. मी इच्छित असल्यास मी सर्व कठीण मार्गावर तुला अजिबात सोडणार आणि जाऊ देणार नाही. हो, मी तुला अजून कोणत्याही वाईट मार्गावर जाण्याची बुद्धी दिलेली नाही. याचबद्दल धन्यवाद म्हण, कारण वाईट मार्गाला गेला तर तुझ्या आयुष्यात तुला त्या क्षणी आनंद होईल, मात्र येणाऱ्या क्षणी तुझे जीवन सर्वत्र नष्ट होईल. प्रिय भक्ता, तुझ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे आता फार गरजेचे आहे. आजपर्यंत तुझ्या शरीरात, तुझ्या मेंदूमध्ये, तुझ्या बुद्धीत जे काही विचार गेले त्यावर तुला अधिकार नव्हता. तुझ्या मनात कोणते विचार जातील यावर तुझा अधिकार आहे. प्रिय भक्ता, हा दैवी मार्ग किंवा सैतानाने दाखवलेल्या मार्गावर चालायचे आहे की जिथे सुरुवातीला सर्व काही उजळेल उजळलेले दिसेल, पण शेवट फक्त अंधारात आहे किंवा तुला तुझ्या प्रत्यक्ष देवांचा दिव्य मार्गावर जावे लागेल. सुरुवातीला थोडे कठीण, पण त्यानंतर एक सोनेरी आणि उज्ज्वल भविष्यकाल तुझी वाट पाहत आहे. माझ्या प्रिय भक्ता, तुला ही निवड करायची आहे आणि तुझ्यासाठी ही निवड आता आयुष्यातील प्रत्यक्ष फार महत्त्वाची निवड असेल. त्यामुळे समजून घे की तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकटे मी नीट करण्याच्या मार्गावर आहे आणि विश्वास ठेव की तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. होय, मी तुला सांगत असणारी प्रत्येक गोष्ट लक्षपूर्वक ऐक प्रिय भक्ता. या तुझ्या आयुष्याच्या प्रवासात तू कधीही एकटा राहणार नाहीस. रहस्य जे कोणाला सांगण्याची तुझी गरज नाही, पण तुला ते नक्कीच जाणवले पाहिजे. तेव्हा तुला हे जाणवू लागेल, तेव्हा तुला कळेल, तुला माझी ऊर्जा सर्वत्र जाणवू शकशील, तुला माझी ऊर्जा सर्वत्र अनुभवता येईल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. माझे आशीर्वाद मिळावेत मला प्रत्यक्ष माझे आशीर्वाद तुला प्राप्त व्हावे यासाठी तू प्रचंड जास्त कष्टही केलेला आहेस. मला सर्व गोष्टी माहिती आहेत, मात्र आता प्रत्यक्ष चिंता करू नको प्रिय भक्ता. आता तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक संकटे मी नष्ट करेल आणि तुझ्या आयुष्यात अशा प्रकारे आनंद देणार की तो आनंद अनुभवूनच तू प्रत्यक्ष थकशील. होय, मी सांगत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी हा न हे नक्कीच प्रत्यक्ष चांगल्या आहेत. ह्या गोष्टी तुझ्यासाठी आहेत, याकडे दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, जो जसे कर्म करणार तसे त्याचे आयुष्य होणार. ज्याचे कर्म वाईट तो आयुष्यात सर्वात जास्त दुःखी. म्हणून कर्म चांगले कर, आयुष्यात काही घेऊन जाणार नाहीस. होय, लक्षात ठेव, माणूस फक्त आणि फक्त विचार करण्यात लहान असतो. जर त्याने विचार केला तर ही पृथ्वी त्याच्या ताब्यात असू शकते. लक्षात ठेव प्रिय भक्ता, मला सर्व काही माहिती आहे. मनुष्याचे जीवन सोपे आहे, मात्र विचार करणे कठीण आहे. त्यामुळे विचार करणं थांबव आणि तुझ्या आयुष्याकडे लक्ष प्रत्यक्ष असू दे. लक्षात ठेव, प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी तुझ्या हातात आहेत. तुझ्या मनात एकदा जरी भक्ती निर्माण झाली तर कणाकणात माझे दर्शन तुला घडेल. त्यामुळे तुझ्या मनामध्ये एकदा माझी भक्ती निर्माण कर आणि सातत्याने पुढे चालत चल. होय, जर तू तुझे लक्ष गाठण्यात अयशस्वी झाला तर तुझी रणनीती बदल. तुझे लक्ष नाही. अयशस्वी होणेच फक्त प्रत्यक्ष आयुष्यात कामपुरते नाही. लक्षात ठेव, अयशस्वी होणे म्हणजे सर्वात मोठे यश प्राप्त करणे, कारण तुला मोठा अनुभव येतो आणि त्याप्रमाणे पुढील कार्य करून तू सर्वात मोठे लक्ष प्राप्त करू शकतो. जर तुला शत्रूला मग प्रत्यक्ष मारण्याची संधी मिळत असेल तर ती संधी वाया घालवू नको. शत्रूचा नाश कर, मात्र तुला प्रत्यक्ष जो व्यक्ती आपला व्यक्ती म्हणून साथ देतो त्याला नष्ट करशील तर तुला आयुष्यात सर्वात वाईट कर्म करशील. त्यामुळे या गोष्टींकडे लक्ष दे. लक्षात ठेव प्रेमळ भक्ता, प्रेम म्हणजे दोन आत्म्यांचे रूप एक रूप होणे जसे प्रत्यक्ष असते. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, जे तुझ्या मनात आहे ते तुझ्या जीवनात घडवायचे असेल तर तुला ते प्रत्यक्ष कृतीत उतरावा उतरवावे लागेल. जीवन तुला प्राप्त झालेले आहे. या जीवनाला कधीही समाप्त होऊ देऊ नको. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तुला आयुष्यात कितीही संकटे आली तरी ती संकटे आता लवकरच मी दूर करेल आणि तुला अशा स्थितीत नेईल जिथे प्रत्यक्ष तुझा अहंकार संपेल. अहंकार प्रत्यक्ष माणसाला कमकुवत करतो आणि त्याचे आयुष्य नष्ट करतो. अहंकार सोड आणि चांगल्या मनाने जग. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात येणारा काळ आता असा बदलेल की तो काळ बदललेला पाहून तूही आश्चर्यात पडशील आणि तुला आता ते सर्व काही प्राप्त होईल ज्यासाठी तू आटोआट प्रयत्न केलेला आहेस. थांब, तुझे ध्येय कोणी हिसकावून घेऊ शकणार नाही हा विचार आधी मनातून काढ आणि आयुष्यात पुढे जाण्याची संधी निर्माण कर. लक्षात ठेव, तुला मी ध्येय तुझे प्रत्यक्ष माहिती आहे. विश्वास ठेव, तुला सर्व काही प्राप्त होईल. आयुष्यात दुःख मिळवायचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा असतात. लक्षात ठेव, या अपेक्षांचा त्याग करून बघ आणि मग बघ आयुष्य किती सुंदर आहे. लक्षात ठेव, कोणताच माणूस वाईट नसतो, फक्त वाईट असते ते म्हणजे तू त्याच्याकडून ठेवलेल्या अपेक्षा. अपेक्षा ठेवायचीच असेल तर स्वतःकडून ठेव. स्वतः काहीतरी करू शकशील यावर अपेक्षा ठेव आणि पुढे चल. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार कर. वर्तमान काळात चांगले प्रत्यक्ष कर्म आणि चांगले काम केले तर भविष्य काळात तुझ्या इतका आनंदी कोणीही राहू शकणार नाही. लक्षात ठेव, अहंकार बाळगल्या बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हींचा प्रत्यक्ष विनाश होतो आणि ह प्रत्यक्ष इतक्या लांब गोष्ट जाते की माणसाचाही नष्ट होण्याकरिता पुढे मागे गोष्ट जात नसते. होय, आयुष्यात कशीही वेळ येऊ दे, कुटुंबाची साथ कधी सोडू नको. सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते दुःख प्रत्यक्ष वाटून घेऊन दूर करतील. माझ्या प्रेमळ भक्ता, कर्म करत चल, फळांची चिंता करू नको. जर तुझे कर्म चांगले असतील तर निश्चित स्वरूपात मिळणारे फळ गोडच असेल, इतका तर ठाम विश्वास असू दे. स्वार्थीपणाने प्रत्यक्ष नाती जोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधी टिकत नाहीत. पण प्रेमाचे नाते तोडण्याचा कितीही प्रयत्न करा, ती नाती कधी तुटत नाही. त्याच प्रकारे तुझा आणि माझा हा प्रेमाची नाती आहेत. प्रिय भक्ता, मीच तुला माझ्या भक्तीमध्ये प्रत्यक्ष प्रसन्न केलेले आहे. यामुळे तू माझी भक्ती करतो. विश्वास ठेव की येणारा काळ हा तुझा आनंदाने जाणार. लक्षात ठेव, ईश्वराला पूर्णपणे समर्पित समर्पित व्हा. तो परमेश्वर तुम्हाला सगळ्या पापांतून मुक्त करेल आणि तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या शिखरावर नेऊन सोडेल. लक्षात ठेव, जे काही घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे काही घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे परमेश्वरावर विश्वास ठेवून चांगली कर्म करत राहा, फळांची अपेक्षा न करता. क्रोधामुळे माणसाची बुद्धी नष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धिमत्तेमुळे माणूस स्वतःचेच पूर्णत्व नुकसान करून घेतो. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य हे फक्त आत्ताच्या क्षणात आहे. आयुष्य या क्षणात आहे, या क्षणात जगून घ्या, कारण एकदा जरी क्षण गेला तर हा परत येणार नाही. लक्षात ठेव, क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचे प्रचंड जास्त नुकसान करतो. होय, तो आर्थिक स्थितीतही नुकसान करतो आणि स्वतःच्या आरोग्यातही प्रत्यक्ष नुकसान करतो. माणूस त्याच्या जन्माचे नव्हे तर कर्माने महान बनतो. त्यामुळे कर्म करत चल, नक्कीच महान बनवायला मी बसलेलो आहे. होय प्रिय भक्ता, मी तुला सांगतो, अशांत मनावर नियंत्रण मिळवणे कठीण असेल तरीही विशिष्ट अभ्यासाने मनावर विजय मिळवता येतो. असा नाही की प्रत्यक्ष मनावर विजय मिळवणे अशक्य नाही. मात्र लक्षात ठेव, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे. अशक्य वाटणारी गोष्टही मी शक्य करून टाकतो. त्यामुळे असे कधी मनात आणू देऊ नको की प्रत्येक गोष्ट तुझ्यासाठी अशक्य आहे. अशक्य ही शक्य करतील देव, फक्त विश्वास ठेवा. सतत संशय घेणारा माणूस या जगात प्रत्यक्ष कोणत्या कोणत्या गोष्टी करू शकतो यावर काहीही हद नाही. मात्र जो सतत आपली माणसं म्हणून प्रत्यक्ष जगतो तो आयुष्यात देवाला मात्र प्राप्त करून घेतो. त्यामुळे प्रत्यक्ष चांगल्या मनाने आयुष्य जगा. येणारा काळ तुमचा आहे आणि भविष्याची चिंता न करता देवांची भक्तीवर प्रत्यक्ष विश्वास ठेवा. होय, येणाऱ्या आता काही काळात तुझे जीवन असे बदलेल की तू त्याची अपेक्षाही करू शकणार नाहीस. फक्त विश्वासाने पुढे चालत राहा.